नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. उद्या म्हणजेच गुरुवारी एकोणीस तारखेला भारत शक्तीकडून एका कॉन्क्लेव्हचं आयोजन केलं गेलेलं आहे. या कॉन्क्लेव्हचं हे नववं वर्ष असून गेल्या नऊ वर्षांमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या तज्ज्ञांवर बरोबर त्यांनी चर्चा केलेली आहे. यावेळच्या कॉन्क्लेव्हचं नेमकी कॉन्सेप्ट काय आहे आणि यामध्ये कुठल्या विषयांवरती चर्चा होणार आहे याबद्दल भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यासाठी नितीन गोखले यांचं या कार्यक्रमात आपण स्वागत करूया. सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, उद्या नवव्या कॉन्क्लेव्हचं आयोजन आपण भारत शक्तीकडनं केलेलं आहे. तर मुळामध्ये अशा पद्धतीचं कॉन्क्लेव्ह आयोजित करण्यामागची मुख्य आयडिया काय होती ते आधी आम्हाला स्पष्ट करून सांगा.
हो, तू जसं म्हटलंस तसं हे नववं एडिशन आहे. गेले आठ वर्ष म्हणजे दोन हजार सोळा पासून आपण याचं आयोजन करतोय भारत शक्तीच्या तर्फे आणि हे नववं एडिशन आहे त्याची कॉन्क्लेव्हची. कॉन्क्लेव्ह म्हणजे कॉन्फरन्स आहे. तर याची सुरुवात जेव्हा झाली तर भारत शक्तीचं जे मूळ मंत्र जो आहे, मूलभूत आपण ज्या आधारावरती भारत शक्ती सुरू केलं त्या आधारावरतीच या कॉन्क्लेव्हचं पण आयोजन केलं जातं, कॉन्फरन्सचं आयोजन केलं जातं. आधार काय आहे तर आत्मनिर्भरता, संरक्षण क्षेत्रामध्ये भारताची आत्मनिर्भरता, त्याची तयारी आणि त्या तयारीला तिथे सपोर्ट करणं जेने तेने प्रकारे. कारण सरकारच फक्त ते करू शकतं असं नाही आहे, तर इंडस्ट्री आहे, उद्योजक आहेत, छोटे मोठे सगळे उद्योजक आहेत, जे आपले सैनिक आहेत किंवा सैन्य आहे त्यांच्याकडनं पण त्याचा त्याला जोपर्यंत सपोर्ट मिळत नाही किंवा जोपर्यंत त्याचा दुजोरा मिळत नाही तोपर्यंत काहीच हे करता येणार नाही. म्हणून दोन हजार सोळा मध्ये आम्ही एक आयडिया अशी आली की बऱ्याच वेळेला संवाद होत नाही, म्हणजे जो युजर असतो, जे ज्या डिफेन्स प्लॅटफॉर्मचं किंवा डिफेन्सचे जी काही अस्त्रशस्त्र जी बनवली जातात त्यांना त्याचा उपयोग करणारे किंवा त्याचा वापर करणारे जे सैनिक आहेत किंवा सैनिकांचे जे लीडर्स आहेत, ऑफिसर्स आहेत, त्यांच्यामध्ये आणि भारतीय उद्योजकांमध्ये, भारतीय उद्योगांमध्ये जे डिफेन्समध्ये आहेत किंवा डिफेन्समध्ये येण्याचे इच्छुक आहेत यांच्यामध्ये एका जागी येऊन संवाद होण्याचं अजिबात एक प्लॅटफॉर्म नव्हता, कोणीच तो तयार केलेला नव्हता. कारण प्रत्येक वेळेस फक्त ते फॉर्मल एक त्यांचं इंटरॅक्शन व्हायचं, एखादं टेंडर काढलं जायचं, मग त्याच्यामध्ये तुम्ही तो टेंडर भरायचं, त्या टेंडरमध्ये तुमचं जर शॉर्टलिस्टिंग झालं तुम्ही त्यांना जाऊन प्रेझेंटेशन करायचं, असं करायचं. एका एखाद्या इन्फॉर्मल सेटिंगमध्ये किंवा सेना भवनच्या बाहेर कधीच हे जे युजर आहेत त्यांची आणि बाकीच्या लोकांची कधी भेट व्हायची नाही, त्यांना समजायचं नाही. तर म्हणून आम्ही ते एक सुरुवात केली. त्याच्यामध्ये आम्हाला एक अजून एक मला एक आयडिया अशी होती की भारताला जर आत्मनिर्भर बनायचं असेल संरक्षण क्षेत्रामध्ये तर फक्त भारतीय सैन्याच्या वापरामध्ये किंवा भारतीय सैन्यामध्ये सामील होऊन तेवढ्या उद्योजकांना त्याच्यामध्ये नफा होणार नाही, पण त्यांना ते एक्सपोर्ट पण करायला लागेल. त्यांची जी काही अस्त्रशस्त्र किंवा जे काही प्लॅटफॉर्म्स ते बनवत आहेत, जी काही टेक्नॉलॉजी ते वापरतायत किंवा स्वतः तयार केलेली टेक्नॉलॉजी जी आहे ती भारताच्या बाहेर पण गेली पाहिजे, त्याचं निर्यात पण झालं पाहिजे. तर निर्यात कसं होईल? इतके पैसे नसतात की तुम्ही प्रत्येक मोठ्या मोठ्या डिफेन्स एक्सपोमध्ये पॅरिसला, लंडनला, जर्मनीमध्ये जाऊन ते त्याचं तुमचं तिथे एक्झिबिशन कराल किंवा तिथे थांबाल, राहाल. तर म्हणून मी इथे जे भारतामध्ये ज्यांची पोस्टिंग असते डिफेन्स अटॅशेस बाहेरच्या देशांचे, जवळजवळ शंभर एक शंभर ते एकशे दहा डिफेन्स अटॅशेस भारतामध्ये पोस्टेड आहेत. म्हणजे अमेरिकेपासून एकदम रवांडापर्यंत प्रत्येक देशाचा एखादा मिलिटरी रिप्रेझेंटेटिव्ह त्यांच्या एम्बसीमध्ये इथे तैनात असतो. आणि त्या मिलिटरी रिप्रेझेंटेटिव्हकडनं मला एकदा कळलं, त्यांच्यातल्या एक एकाच्या संवादामध्ये माझ्याबरोबर संवाद झाला, आम्ही कुठेतरी भेटलो, तर तेव्हा तो म्हणाला की आम्हाला भारतीय सेनेला आणि भारतीय उद्योजकांना काय इथे नवीन काय काय प्रकार होत आहेत, पॉलिसी कशा बदलत आहेत आणि नवीन काय टेक्नॉलॉजी वापरून भारतीय उद्योजक काय काय करत आहेत हे आम्हाला अजिबात कळत नाही. कारण खूप असं रिस्ट्रिक्टेड वातावरण पूर्वी असायचं. सैन्य म्हटलं, डिफेन्स मिनिस्ट्री म्हटलं की कोणी त्यांना शिरकाव करू शकायचं नाही, पटकन तिथे त्याला आधार द्यायचा नाहीत लोक कोणी की बा तुम्ही या, आमच्याशी भेटा, हे करा. तर एक प्लॅटफॉर्म आम्हाला असा असला तर बरं झालं असतं. आमचं एक असोसिएशन आहे डी एसचं, तर ते नेहमी शोधत असतात, प्रयत्न करत असतात की कोणाला भेटावं. त्या म्हणजे या सगळ्या विचारांमधनं जेव्हा मी विचार केला की काय करावं आपण वेगळं, तेव्हा पहिल्यांदा दोन हजार सोळाच्या ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये डी एस कॉन्क्लेव्ह म्हणून एक पहिल्यांदा कॉन्फरन्स केली. तेव्हा मनोहर पर्रिकर संरक्षण मंत्री होते, त्यांनी पण खूप हुरूप दिला, त्यांनी पण खूप सपोर्ट दिला, तो आधार दिला आणि ते मोठ्या प्रमाणावर जवळजवळ दोनशे अडीचशे लोक आम्ही बोलवले, सगळे आले, ते बोलले, एकमेकांशी संवाद झाला. आणि मग याच्यात सगळ्यात जास्ती प्रकार होतो की भारतीय उद्योजकांचा प्रचार एका जागी होतो. अशा प्रकारे याची सुरुवात झाली आणि आता यावर्षी म्हणून आता आम्ही नववं एडिशन करतो. त्याच्यामध्ये अजून एक दुसरा प्रश्न तू विचारण्याच्या आधी सांगतो की स्टॉल पण आम्ही लावायला उद्योजकांना जागा देतो.
जवळ पंचवीस एक स्टॉल आम्ही लावतो आणि त्या स्टॉलमध्ये किऑस्क म्हणतो त्याला आम्ही, त्या किऑस्कमध्ये मग त्यांचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्यांचं प्रदर्शन केलं जातं, त्यांची माणसं तिथे असतात. मग हे डिफेन्स अटॅशेज आणि बाकीचे भारतीय सेनेचे उच्च अधिकारी, मधले अधिकारी सगळेजण येऊन तिथे बघतात, भेटतात, त्यांचा नंबर घेतात, त्यांचा संवाद सुरू होतो. तर थोडक्यात सांगायचं तर म्हटलं मी अगदी एका सेंटेन्समध्ये मी लोकांना सांगतो की आम्ही काय करतो, तर आम्ही वधूवर सूचक मंडळासारखे मॅच मेकर आहोत. दोन एका वराला आणि वधूला एकत्र आणलं आणि पुढे त्यांनी लग्न केलं नाही केलं हे माझा प्रश्न नाहीये किंवा माझा आउटलुक नाहीये. त्यांनी पुढे ते लग्न झालं का नाही हे त्यांचा त्याच्यामध्ये आउटलुक आहे. असं करून आम्ही हे सुरुवात केली.
सर, या वर्षीच्या कॉन्क्लेव्हची मध्यवर्ती कल्पना काय आहे आणि त्याच्यासाठी म्हणून कुठल्या कुठल्या प्रकारच्या म्हणजे आपण काय म्हणूया त्याच्यामध्ये गेस्ट आपण आमंत्रित केलेले आहेत असं तुम्हाला वाटतं?
यावर्षी आम्ही असं म्हटलंय की जगभर इतकी एक असा गोंधळ सुरू आहे, जगात अशांतता आहे इतके, मी आता एक रिसर्च करत होतो, जगामध्ये जवळजवळ एकशे तीस कॉन्फ्लिक्ट्स वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहेत. मिडल ईस्टमध्ये पंचेचाळीस, एशियामध्ये चाळीस, आफ्रिकामध्ये एकवीस, नाही आफ्रिकामध्ये चाळीस, एशियामध्ये एकवीस, अशा सगळ्या ठिकाणी चालू आहे. आणि त्याच्यातले दोन जे मुख्य युद्ध सुरू आहेत, रशिया आणि युक्रेन आणि इस्रायल आणि गा हमास गाझामध्ये, त्याचे परिणाम जगभर त्याचे पडसाद उमटलेले आपल्याला माहिती आहेत. तिथे खाद्यपदार्थांचं शॉर्टेज झालेलं आहे, तेलाच्या किमती जेने तेने प्रकारे आपण त्या कंट्रोलमध्ये ठेवलेल्या आहेत आणि याच्यासाठी सुद्धा म्हणजे लोकांना युरोपमध्ये महागाई वाढलेली आहे, अमेरिकेला माहिती नाही की कुठे पुढे युद्ध जाणार आहे. आणि हे सगळं जे इंटरनॅशनली सगळं एक अशांतता झालेली आहे, अनसर्टन्टी झालेली आहे, त्याच्यामध्ये भारताचा रोल काय आहे, भारत भारत कुठली भूमिका पार पाडू शकतो, तर हे जर बघितलं आपण तर भारत एक स्टॅबिलायझिंग फोर्स आहे. भारताकडनं एक सगळ्यांशी भारताचे संबंध चांगले आहेत. युक्रेनच्या झेलेन्स्कीशी पंतप्रधान मोदी जाऊन भेटले, त्यांच्याकडनं एक मेसेज आणला तो आत्ताच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल ह्याला सेंट पीटर्सबर्गला गेले तर रशियामध्ये, तर पुतीनना त्यांनी सांगितलं. आता पुढे याच्या पुढे ते बायडनला जाऊन सांगतील, या आठवड्यातच ते लोक अमेरिकेला जाणार आहेत पंतप्रधान मोदी आणि बाकीचे त्यांचे शिष्टमंडळ जे आहे. तर असं त्या या अशांत जगामध्ये भारताची भूमिका ही एक स्थैर्य आणणारा एक शक्ती असं म्हणून आत्ता दिसून येत आहे. तर त्याच्या अनुषंगाने आपण या थीमचं थीम तयारी केली आहे, थीमची तयारी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया, युके म्हणजे ब्रिटन, अमेरिका, नंतर आजूबाजूचे देश म्हणजे श्रीलंका किंवा बाकीच्या जर्मनी, या सगळ्या लोकांच्या अधिकाऱ्यांना आपण बोलवलेलं आहे. त्याच्यातले काही येतील, काही बहुतेक शेवटच्या क्षणी कधी कधी त्यांना येता येत नाही. पण डी एस जे आहेत सगळे, तर जवळजवळ सत्तर डिफेन्स अटॅशेस जे इथे भारतामध्ये दिल्लीत ज्यांची पोस्टिंग आहे ते त्यांचं कन्फर्मेशन आलेलं आहे. भारताचे डी जी डी I म्हणजे डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सीचे प्रमुख लेफ्टनंट जनरल डी एस राणा, आपले C D S chief of defence staff general Anil Chauhan, तिन्ही सेनांचे प्रमुख ॲडमिरल त्रिपाठी, जनरल उपेंद्र द्विवेदी आणि air chief marshal V R Chaudhari हे लोक येणार आहेत. डिप्लोमॅट सतीश चंद्रा तेही एक थोडंसं प्रेझेंटेशन करणार आहेत आणि त्यांना आपण यावेळेस आपला जो अवॉर्ड आहे life time achievement award Bharat Shakti, तो त्यांना देणार आहोत. असं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण जवळजवळ दहा सेशन्स आपण ठेवलेले आहेत, छत्तीस स्पीकर्स आहेत आणि त्याच्या सगळ्याच्या प्रत्येकाच्या थीम वेगवेगळ्या आहेत. पण एक ओव्हरआर्चिंग थीम ज्याला आपण म्हणतो, सगळ्यात मोठी म्हणजे कॉन्फरन्सची थीम काय आहे तर ही आहे की stabilising force India in an uncertain world असं.
याच्याच बरोबरीने इंडो पॅसिफिक रिजनच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण खूप गेल्या काही वर्षांपासून चर्चा करतोय, विचार करतोय. त्याही दृष्टीने आत्ताच्या आपल्या कॉन्क्लेव्हमध्ये आपण एक सेशन ठेवलेलं आहे. खरोखरच त्याची एवढी मोठी गरज आहे असं वाटतं सर तुम्हाला?
हो, नक्कीच वाटतं. भारत म्हणजे इंडो पॅसिफिक हे जे हे जे टर्म आहे, हे जे एक नवीन डेफिनेशन सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये इंडो म्हणजे भारत आहे, इंडियाचं इंडो झालेलं आहे आणि पॅसिफिक, तर भारत बरोबर मध्ये आहे. इंडो पॅसिफिकचं जर आपण डेफिनेशन घेतलं की आफ्रिकेच्या पूर्वी किनाऱ्यावरनं, आफ्रिकेचं जे समुद्र किनारा आहे, समुद्र तट आहे, त्याच्या पूर्वी तटावरनं जपानच्या पश्चिमी तटापर्यंत जो भाग, भूभाग आहे, जे समुद्र आहे, जे मोठे मोठे तिथे प्रदेश आहेत, जे देश आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने किंवा त्यांच्यामध्ये भारताची भूमिका, कारण भारताचं जॉग्राफिकल भूगोल आपण जर बघितला, नक्षा नकाशा जर बघितला तर त्याच्यामध्ये जे भारताची भूमिका दिसून येते त्याच्यामुळे भारताचं महत्त्व खूप वाढलेलं आहे. आणि क्वाडमध्ये भारत एक सदस्य आहे, हे चार देशांचं जे एक ग्रुपिंग आहे क्वाड, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारत, तर त्याच्यामध्ये काही भूमिका राहील. आणि नवीन तिथे अनसर्टन्टी, चीनच्या विरुद्ध सगळ्या देशांनी मिळून काय करायला पाहिजे किंवा चीनला कसं ताब्यात ठेवलं पाहिजे, कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, हे सगळं बघण्यासाठी म्हणून इंडो पॅसिफिकचं महत्त्व वाढलेलं आहे. आणि त्याच्यात भारताची भूमिका काय आहे किंवा ऑस्ट्रेलियाची भूमिका काय आहे याच्यावरती चर्चा एका सेशनमध्ये होणार.
सर, तुम्ही अगदी पहिल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये असं म्हणाला होता की आपण एका प्रदर्शनाचं पण आयोजित आयोजन केलेलं आहे या संदर्भामध्ये. तर याच्यामध्ये जे स्टॉल्स असणार आहेत हे फक्त भारतीयांचे असणार आहेत, एम एस एम ईच्या दृष्टीने त्यांना सपोर्ट करण्यासाठी स्टार्टअप्स आणि हे का काही परदेशी स्टॉल्स सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत, काय आहे या याचे
नाही, परदेशी स्टॉल पण आहेत, भारतीय कंपनी, मोठ्या कंपनीज पण आहेत. तर जे काय मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत आणि ज्यांचं नाव झालेलं आहे किंवा काही स्टार्टअप्स आहेत, अगदी अननोन ज्याला म्हणतो, ज्यांचं अजिबात माहिती नाही आहे कोणाला, ड्रोनवाले आहेत, कोणी रेडारवाले आहे, कोणी तुम्हाला मेडिकल किट देणारे काही स्टार्टअप्स आहेत, काही आर एफ आय डी म्हणजे जे ट्रॅकिंग करण्यासाठी क्यू आर कोड बनवणाऱ्या कंपनीज आहेत. आणि मग लॉकहीड मार्टिन, नंतर नेव्हल ग्रुप, हेन्सोल्ट, ह्याचं काय म्हणतात बाबा कल्याणींचं Bharat Forge, Zen Technology, L N T, हे सगळे असे मोठ्या मोठ्या कंपनीज, बी डी एल, हे सगळेजण त्यांचे आपले स्टॉल लावतात. त्यामुळे हे मिक्स आहे. असं नाही की फक्त मोठ्या कंपनीज आपल्याकडे आलेल्या आहेत, छोट्यांना पण आपण तिथे डिस्काउंट देतो आणि त्यांना तिथे जागा पण देतो. आणि मग त्यांना ते का पसंत येतं, कारण हे जे मोठे अधिकारी आहेत, सैन्य प्रमुख जे काही आहेत सगळे सी डी एस पासून सगळेजण किंवा डी एस जे आहेत, ते एका जागी पंचवीस स्टॉल असल्यामुळे ते पाच पाच सहा सहा मिनिटं प्रत्येक स्टॉलमध्ये आपला वेळ देऊ शकतात. डिफेन्स एक्सपो किंवा एरो इंडिया जेव्हा शो होतो बँगलोरला किंवा अजून ठिकाणी कुठे दुसरीकडे गुजरातमध्ये जेव्हा होतो तेव्हा दोन हजार स्टॉल लागलेले असतात. तर ते दोन हजार स्टॉल कव्हर करणं या लोकांना शक्य नसतं, त्यांना वेळच मिळत नाही. ते जातात असे असे फिरत जातात, एखाद्या दिवशी नुसतं हॅलो हाय हाय हॅलो केलं, हात मिळवला आणि पुढे चालले गेले. काही त्यांना त्याच्यामध्ये कळत नाही कुठून येत आहेत आणि कुठे जात आहेत. याच्यामध्ये आजपर्यंत असं लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच कंपनीज येत राहतात. आपल्याला यावेळेस त्यांना नकार द्यायला लागला बऱ्याच लोकांना, नुसतं स्टॉलसाठी नाही तर कॉन्फरन्समध्ये भाग घेण्यासाठी सुद्धा जे रजिस्ट्रेशन आपण केलं होतं ते एक आठवडा आधी आपल्याला बंद करायला लागलं. पैसे देऊन आपण रजिस्ट्रेशन करवतो काही लोकांचं, म्हणजे ज्यांना यायचं असतं, पण ते सुद्धा आपल्याला आता जागा नसल्यामुळे बारा तारखेला मला ते बंद करायला लागलं रजिस्ट्रेशन. तर याच्यामध्ये फायदा लोकांना हा दिसून येतो की अडीचशे तीनशे लोकांच्या मध्ये जेव्हा संवाद होतो वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये, तेव्हा त्यांचे संबंध दृढ होतात, संबंध वाढतात, नवीन लोकांशी ओळखी होतात, नवीन काही गोष्टी कळतात एकमेकांना. आणि मग त्याच्या पुढे तो कसं घेऊन जायचं, कसा कॉन्ट्रॅक्ट द्यायचा, कोणाकडे जायचं, कुठे कुठल्या देशामध्ये जायचं, हे सगळं कंपनीचा आपला एक निर्णय असतो किंवा डी एस डी एसचा एक निर्णय असतो की आपण या कंपनीवर जायचं का नाही जायचं, त्यांना त्यांच्याकडनं आपण काय घेऊ शकतो, हे सगळं करण्यासाठी सगळा फायदा होत असल्यामुळे आपल्या कॉन्फरन्सला महत्त्व आलेलं आहे. आणि ह्याचं साईज आणि स्कोप गेल्या आठ नऊ वर्षात वाढत गेलेला आहे. यावेळेस सगळ्यात जास्त, सगळ्यात मोठं आणि सगळ्यात लांब म्हणजे ह्याच्या दृष्टीने, म्हणजे सकाळी दहाला सुरू होईल, रात्री आठला संपेल, असा दिवसभराचा पॅक्ड प्रोग्राम आहे.
अ, सर, ज्यांना अ, म्हणजे भारत शक्ती मराठीच्या ज्या प्रेक्षकांना या कॉन्क्लेव्हच्या संदर्भामध्ये आता अ, ऐन वेळेला त्यांना कळलेलं आहे, पण ज्यांना हे बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आपण काही वेगळं अ, प्रक्षेपण करण्याची सोय केलेली आहे?
हो, नक्कीच केली. आपण पूर्ण सकाळी दहा वाजल्यापासून भारत शक्ती यूट्यूब चॅनलवरती थेट प्रक्षेपण होणार आहे. लाईव्ह स्ट्रीमिंग लाईव्ह स्ट्रीमिंग आहे आणि ते पूर्ण रात्री आठ वाजेपर्यंत ते चालेल. तर प्रत्येक सेशन आपण आता ते उद्यापासून ते टाकायला सुरुवात करू की कुठल्या सेशनमध्ये कोण बोलणार आहे, काय विषय आहे. तर ते बघून कोणालाही कधीही जॉईन करता येईल YouTubeवरती गेल्यानंतर. तर ते सकाळपासून लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू होईल. तर ज्यांना शक्य नाहीये, जे दूर राहतात, जे महाराष्ट्रात आहेत, त्यांनी नक्की बघावं त्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आणि त्यांना त्याच्यामध्ये ज्ञान पण मिळेल, थोडंसं समजेल पण की काय काय नवीन गोष्टी चालल्या आहेत संरक्षण क्षेत्रामध्ये. तर मला सगळ्यांना असं आव्हान आहे माझं की जे वेळ असेल ज्याप्रमाणे त्या कॉन्क्लेव्हला जॉईन करा. रिमोटली का होईना, हल्ली सगळं ऑनलाईन पण शक्य असतं. म्हणून YouTube, Bharat Shakti YouTube channel आपण आता दाखवूया स्क्रीनवरती, तर त्याला जॉईन करून ते बघू शकतात.
अ, सर, कॉन्क्लेव्हचं नववं वर्ष आहे. गेल्या नऊ वर्षांमध्ये जसं तुम्ही म्हणालात की अ, दिवसेंदिवस याचं लोकप्रियता वाढते, अनेक लोकांना याच्यामध्ये सहभागी व्हायचं असं शेवटी आपल्याला नकार द्यावा लागतो. अ, अनेक अ, देशोदेशींच्या अ, लष्करा प्रमुखांपासनं अनेकांना याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, त्या त्याही लोकांचा विचार करून आपण अ, याच्यामध्ये विषय निवडत असतो, तज्ज्ञ बोलवत असतो. त्यामुळे अ, दिवसेंदिवस याची लोकप्रियता वाढते आणि भारत शक्तीचा हा एक प्लॅटफॉर्म अर्थातच जसं तुम्ही म्हणालात की अ, उद्योजक आणि लष्कर यांच्यामधला दुवा साधणारा आपला हा प्लॅटफॉर्म आहे. आणि मला असं वाटतं उत्तरोत्तर अशीच प्रगती भारत शक्तीची होत राहो. आणि ज्यांना इंटरेस्ट आहे, जसं तुम्ही म्हणालात की अ, ज्यांना इंटरेस्ट आहे ते भारत शक्तीवरती आपलं दुसरं जे चॅनल आहे त्याच्यावरती नक्कीच या कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकतात. पण आज या सगळ्या माहितीबद्दल तुम्ही जी काही माहिती दिली आणि उद्याच्या या कार्यक्रमासाठी सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा आणि ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद आणि नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारत शक्ती मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.